जिजाऊ माता की.
स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती कोपरगाव शहरासह तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय.
छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समिती कोपरगावच्या वतीने बुधवार दिनांक 14 मे 2025 रोजी छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने सकाळी 11 जोडप्यांच्या हस्ते विधिवतपणे महाअभिषेक करण्यात येऊन महाराजांची महाआरती करण्यात आली आहे. यावेळी छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीसह विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आलंय. सदर जयंतीचं औचित्य साधून छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने रात्रीच्या सुमारास गीत राधाई उत्सव शाहीच्या माध्यमातून मराठमोळ्या लोकसंस्कृतीचा सुवर्णमय इतिहासाचं दर्शन कोपरगावकरांना घडविण्यात आलंय. राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्यासाठी स्वतःच्या जीवावर उदार होणारे मावळे यांचा धगधगता इतिहास ऐकून यावेळी कोपरगावकरांच्या अंगावर काटा उभा राहिला होता. विविध लोकसंस्कृती जपणारे कलाविष्कार, नृत्य, गीत तसेच धमाल विनोदी शैलीनं कोपरगावकरांची मने जिंकून घेतली होती. यावेळी नयनरम्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली होती. गीत राधाई उत्सवशाहीच्या माध्यमातून आजच्या भरकटत चाललेल्या समाजाला शिवशंभू विचार कसे प्रेरक आहेत याचं दर्शन घडविण्यासाठी व छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, प्रामाणिक मावळे यांच्या विचारांचा प्रत्यक्ष अंगीकार समाजातील प्रत्येक नागरिकांनी करावा या हेतून छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
साम्य होत. माणसं लढताना मरतात ही झाली लढाई मधली नित्याची बाब. पण केवळ जाणीवपूर्वक आपण मरणाऱ्याची खात्री असताना सुद्धा केवळ मरण्यासाठीच लढतात, ही झाली अभूतपूर्व गोष्ट. यासाठी आज या समाजाकडे पाहून या साऱ्यांचं बलिदान व्यर्थ गेलं असेल. या समाजाने या साऱ्यांचा थोडा तरी आदर्श घेतला असता तर आम्ही धन्य झालो असतो.
तर आजच्या समाजाला आदर्श घ्यायला वेळ कुठे हो? त्यापेक्षा म्हणजे शूरवीरांची, शूर मावळ्यांची जात कोणती, धर्म कोणता आहे बघण्यामध्ये आजच्या समाजाला धन्यता वाटू लागली. पण यांना काय माहित, या शूरवीरांच्या, शूर मावळ्यांच्या जाती धर्मासाठी आज रस्त्या रस्त्यावरती भांडत असताना माझ्या त्या शूर मावळ्यांच्या आत्मे सुद्धा ढगामध्ये ठसाठसा रडत असतील ते.
यासाठी कुणाला सांगते यांना यांनी इतिहास थोडा जरी चाळून पाहिला असता तर यांना कळाला असतं, स्वराज्यामध्ये सारे सारखेच होते. मग तो दलित असवा ब्राह्मण, नाहीतर हिंदू असवा मुस्लिम, या साऱ्यांचं श्रेय स्वराज्यासाठी लाख मोलाचं.
खरंय.
म्हणण्याच रजा, पुन्हा एकदा माझ्या स्वराज्याचा सुराज्य होण्यासाठी राजा तुम्ही पुन्हा एकदा जन्माला यावं असं वाटतं. राजा तुम्ही पुन्हा एकदा जन्माला यावं असं वाटतं. यावं असं वाटतं.
होय, आम्हाला असं कैकदा वाटून गेले की आम्ही पुन्हा एकदा जन्म घ्यावा, पण गेली कित्येक वर्षे आम्ही ऐकत आलो आहोत, शिवाजी जन्माला यावा पण तो दुसरा जन्म. आजवर आम्हाला उमगलं नाही तो दुसरा नेमका कोण आहे ज्याच्या पोटी आम्ही जन्म घेणार आहोत. कधी तुमच्या मासात तर नसतील ना?
राजाच्या कलियुगामध्ये माणसात जन्माला येणं शक्यच नाही.
काय बोलताय? अहो, मासात नसतील तर आम्ही तर कुठे ना?
माती असावीच. ज्या मातीमध्ये जिजाबाई जन्मल्या, ज्या मातीमध्ये सईबाई बागडल्या, ज्या मातीमध्ये ताराराणी लढल्या, त्याच मातीमध्ये राजा आज पोटातील कळी पोटातच खुडली जात आहे. रजा पोटातच खुडली जात आहे. कधी कधी स्त्री पूजा करणाऱ्या माझ्या भारत देशामध्ये राजा स्त्रीगुणात्या होऊ लागल्या. राजा स्त्रीगुणात्या होऊ लागल्या.
जगदंबा जगदंबा, शरम वाटते आम्हाला, शरम वाटते, पण नवहे तितकंच वाटतं, कारण या समाजानं आजही तितक्याला मला जिवंत ठेवलं.
ते कसं काय राजा?
घराच्या भिंतींवर, दोन चाकी चार चाकी गाड्यांवर, मोठमोठ्या इमारतींवर, शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर आणि म्हणे कोणती तरी फॅशन रीत चाले आमच्यासारखं दाढी मिशा ठेवण्याची, आमच्यासारखं दिसण्याची. पण शिवाजी हा दिसण्यात नको, शिवाजी हा असण्यात हवा, असण्यात हवा, असण्यात हवा. आमचं चित्र भिंतींवर, दोन चाकी चार चाकी गाड्यांवर, मोठमोठ्या इमारतींवर, शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर नको, ते तुमच्या हृदयात कोरा, हृदयात कोरा, हृदयात कोरा, हृदयात. शिवाजी संभाजी चौका चौकातल्या फक्त पुतळ्यांमध्ये नको, शिवशंभू प्रत्येकाच्या मना मनात ठेवा, ना मनात ठेवा, ना मनात ठेवा, ना मनात ठेवा. शिवाजी तुमच्या संस्कृतीत ठेवा, शिवाजी तुमच्या संस्कारात ठेवा, शिवाजी तुमच्या कर्तृत्वात ठेवा, तर आम्ही मानू. अरे असाच होता समाज ज्याला आम्ही पाहिला होता. आणि हा भूतकाळाचा कोसळत असलेला बुरुज, भूतकाळाचा कोसळत असलेला बुरुज. आणि काय म्हणलात आपण? हे ह्या जो मागे पुतळा आहे तो कोण? ते आमचे पुत्र आहेत, आमचे शंभूराजे. जे आम्ही नाही केलं ते आमच्या शंभू बाळांनी करून दाखवले.
आणि हा भूतकाळाचा कोसळत असलेला बुरुज वर्तमानाने थोडी जरी हालचाल केली ना, तर हा बुरुज दुरुस्तही होऊ शकतो. आणि मग आम्ही सुद्धा तुमच्याकडे पाठ करून नाही, तुमची उत्सवशाही पाहून, तुमच्याकडे अभिमानाने बघून म्हणू, अरे याचसाठी केला होता अट्टहास.
जय श्रीराम, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जयंती उत्सव सोहळा कोपरगाव शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने आज सोहळा साजरी. या कोपरगाव शहरामध्ये संध्याकाळी आपण गीत राधाई महोत्सव आयोजित या महाराष्ट्राची पूर्ण सर्व लोककला तसेच छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती नाटक आणि एक प्रकारे या आजच्या या यंग जनरेशनला पूर्णपणे एक नाट्याच्या रूपामध्ये एक मेसेज देण्यात आला की माणसाने निर्व्यसनी राहावं आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आचरणात असावे. या आम्ही छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने आम्ही हा छोटासा प्रयत्न करत असतो की छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांचा लोकांपर्यंत पोहोचत यावा.
आज कोपरगाव शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. कोपरगाव शहरामधील अनेक लोकांनी या संभाजी महाराज जयंतीमध्ये उत्सवामध्ये सामील होऊन त्या सोहळ्याचा आनंद वाढवला. छत्रपती संभाजी महाराज जयंती सोहळा करत असताना कोपरगाव शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज समितीने गीत राधे हा कार्यक्रम भरवला. या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर आले व त्यांना त्या कार्यक्रमाचा आनंद घेता आला आणि तो कार्यक्रम अति उत्साहात पार पडला. कोपरगावातील ज्या बी लोकांनी आम्हाला सहकार्य केलं, अनेक मान्यवरांनी, माजी माजी नगरसेवक, कोपरगाव शहरातील व्यापारी, त्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि इथं आलेल्या सर्व लोकांच्या मनापासून आभार मानतो.
प्रथमतः सर्वांना संभाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने आज विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात सकाळी 11 जोडप्यांच्या हस्ते संभाजी महाराजांची विधिवत पूजा करून या कार्यक्रमास सुरुवात झाली. आज संध्याकाळी गीत राधाई कोल्हापूरची टीम होती, त्या 40 जणांनी आज कोपरगावकरांचं मन जिंकलं असं मी या ठिकाणी म्हणतो. कारण आज त्यांचा कार्यक्रम बघून कोपरगावकर आनंदित झाले व गैवरले सुद्धा, असा त्यांनी आज कार्यक्रम या ठिकाणी सादर केला. आणि या कार्यक्रमामध्ये ज्या ज्ञात अज्ञात देणगीदारांनी आम्हाला सहकार्य केलं. मी त्यांचं संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने आभार मानतो आणि आलेल्या सर्व कोपरगावकरांचं ही मी संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.